आली आली हो कमळा बाई, हिनं महागाई वाढवली बाई.
आली आली हो कमळाबाई, हिनं महागाई वाढवली बाई.
ऐकलंय महागाई आली आली ग कमळाबाई, किती झाली महागाई. महागाईचाच एक महत्त्वाचा मुद्दा आज आपण घेऊन आलेलो आहोत मंडळी.
आली आली हो कमळा बाई, हिनं महागाई वाढवली बाई.
आली आली हो कमळाबाई, हिनं महागाई वाढवली बाई. बेरोजगारी वाढवली बाई, हिला जनतेची फिकर नाही.
400 रुपयांचा सिलेंडर हिनं 1100 रुपयाला केला हो.
60 रुपयांचा डिझेलचा भाव हिनं 110 वर नेला हो. आहो 70 रुपयांचा पेट्रोलचा भाव हिनं 120 वर नेला हो.
खाण्यापिण्याच्या वस्तूवर हिनं GST लावला ग बाई. बाय बाय बाय, आता करायचं काय?
तर मित्रांनो, तुम्हाला गाणं कसं वाटलं ते नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि सगळीकडे शेअरसुद्धा करा. धन्यवाद. जय हिंद.
त्यानंतर महागाई प्रचंड वाढल्याचं आपल्या निदर्शनात आलेलं आहे आणि त्याचाच परिणाम म्हणून या गायकांनी, या निर्मात्यांनी हे गाणं तयार केलेलं आहे. खरं तर हे गाणं त्यांचं वैयक्तिक आहे, परंतु आपल्या रोजच्या जीवनामध्ये या गाण्याचा प्रचंड मोठा वाटा आहे. तर मंडळी, याच गाण्याच्या निमित्ताने आज आपण जाणून घेऊयात की महागाईचा परिणाम कसा झालेला आहे आणि 20 वर्षात पैशाचं मूल्य किती घसरलेलं आहे, खरेदीची क्षमता देखील असंख्य जणांची कमी झालेली आहे. तर मंडळी, सध्या भारतात किरकोळ महागाईचा दर हा 7% आहे आणि तो सलग 8 महिन्यांपासून रिझर्व्ह बँकेच्या 6% कमाल मर्यादेपेक्षा अधिक आहे. तर आपण बघूयात की कुठल्या कुठल्या गोष्टी या दरम्यान महाग झालेल्या आहेत. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महागाईला अर्थशास्त्रात असा कर म्हणतात जो दिसत नाही, पण त्याच्या प्रादुर्भावापासून कोणीही वाचू शकत नाही. हा एक कर आहे जो प्रत्येकजण भरतोय, पण सध्या भारतातील किरकोळ महागाईचा दर हा 7% आहे आणि सलग 8 महिन्यांपासून रिझर्व्ह बँकेच्या 6% कमाल मर्यादेपेक्षा अधिक आहे. तर मंडळी, महागाईचा जो सर्वात वाईट परिणाम आहे तो असा आहे की पैशाचं मूल्य कमी झालेलं आहे. म्हणजे तुमची पर्चेसिंग पॉवर, खरेदी करण्याची पॉवर ही 20 वर्षांपूर्वी 1000 रुपयाला काय खरेदी करू शकतं आणि काय खरेदी करणं शक्य होतं आणि आज इतक्या रुपयांमध्ये काय खरेदी करता येऊ शकतं. म्हणजेच तर मंडळी, यामध्ये आणखी एक महत्त्वाचा दुवा आहे की बिझनेस टुडे या वृत्तसंस्थेने या तुलनेसाठी CMIच्या हिस्टॉरिक डेटाची मदत घेतली आहे. यावरून असं दिसून आलं की गेल्या 20 वर्षात काही वस्तूंच्या किमती ह्या 400% अधिक वाढल्या. तृणधान्य, कडधान्य, पेट्रोल आणि पेट्रोलियम उत्पादनं आणि इतर मौल्यवान धातूसारख्या वस्तूंची किमतीची तुलना ही वापरण्यात आलेली आहे. गेल्या 20 वर्षांमध्ये भारतीयांच्या पर्चेसिंग पॉवरवरती कसा परिणाम झाला ते यावरून आपल्याला दिसून येतं. तर गेल्या 21 वर्षात बिगर बासमती तांदूळाची 423% वाढ झाली आहे. 2001मध्ये, 2000मध्ये त्याची घाऊक किंमत ही 5.27 रुपये होती, ती आता 27.55 रुपये झाली आहे. आणि 2001मध्ये 1000 रुपयांना 190 किलो बिगर बासमती तांदूळ खरेदी करणं शक्य होतं, पण आता 1000 रुपयांमध्ये केवळ 36 किलो तांदूळ तुम्ही घेऊ शकता. बासमती नाही, साधा तांदूळ जो आपल्या रेशन दुकानामध्ये मिळतो आणि साधारण किराणा दुकानामध्ये मिळतो तो साधा तांदूळ, ज्याला बिगर बासमती तांदूळ आपण म्हणू, की 2001मध्ये आपल्याकडे जर 1000 रुपये होते तर त्यावेळेस आपण 190 किलो तांदूळ खरेदी करू शकत होतो. पण आता त्याच 2024मध्ये 1000 रुपये जर तुमच्याकडे असतील तर तुम्ही साधा तांदूळ हा केवळ 36 किलोच खरेदी करू शकाल. त्यानंतर बासमती तांदळाचा भाव हा 629 रुपये प्रति क्विंटलवरून 6107 रुपये झालेला आहे. ही 870% झेप आहे, म्हणजे 870% भाव हे वाढलेले आहेत. या 21 वर्षांमध्ये गव्हाचे भाव 166% वाढले आहेत. त्याचप्रमाणे या कालावधीत ज्वारी आणि बाजरीच्या दरात अनुक्रमे 420 आणि 242% वाढ झालेली आहे. 2000 ते 2001मध्ये तुरीचा भाव हा 1800 रुपये प्रति क्विंटल होता, तो आता 5820 रुपये प्रति क्विंटल झालेला आहे. 21 वर्षात 224% वाढ त्यामध्ये आपल्याला बघायला मिळते. तसंच हरभऱ्याचा भाव हा 263% वाढून 1400 रुपये प्रति क्विंटलपर्यंत आणि 5090 रुपये हा आता झालेला आहे. तर मंडळी, इतर डाळींबद्दल बोलायचं झालं तर या काळात उडीद, मूग आणि मसूर यांच्या दरातही अनुक्रमे 264%, 253% आणि 430% वाढ झालेली आहे. याचा अर्थ असा आहे की 2001मध्ये 59 रुपये किलो असलेला उडीद 1000 रुपयांना विकत घेता येत होता. मात्र आता 16 किलो उडीदसाठी 1000 रुपये मोजावे लागत आहेत.
मंडळी, सगळ्यात महत्त्वाचं आहे पेट्रोल डिझेल. 2002-2003मध्ये दिल्लीमध्ये पेट्रोलची किंमत 29 रुपये ही प्रति लिटर अशी होती, ती आता 233% वाढून 98 रुपये झालेली आहे. त्याचप्रमाणे डिझेलचा दर हा 360% वाढून म्हणजेच 19 रुपये तेव्हा आपल्याला डिझेल प्रति लिटर मिळायचं, आता ते 87 रुपये प्रति लिटर झालेलं आहे. म्हणजेच 2003मध्ये 52 लिटर डिझेल हे 1000 रुपयाला येत होतं, आता 1000 रुपयामध्ये केवळ 11 लिटर डिझेल आपल्याला भेटू शकतं आहे. त्याचप्रमाणे सोन्यामध्ये देखील खूप मोठी फरक आपल्याला बघायला मिळतोय. 2004-5मध्ये मुंबईमध्ये जर का आपण 10 ग्राम सोनं खरेदी केलं तर ते 6,000 रुपयांना आपल्याला मिळून जायचं, पण आता त्याची किंमत 700% वाढलेली आहे. 48,000 रुपये प्रति 10 ग्रॅम त्याची किंमत आहे. तसंच चांदीची किंमत 2004-5मध्ये 10,350 रुपये प्रति किलोवरून 527% वाढून ते आज 64,900 रुपये प्रति किलो झालेली आहे. तर मंडळी, या काळात अशाच गोष्टी घडल्या असं नाही, महागाईमुळे पर्चेसिंग पॉवर कमी झाली, पण त्याचसोबत लोकांचं उत्पन्नही वाढलं आहे, यात शंका नाही. कारण 2001मध्ये भारताचं दरडोई उत्पन्न हे 18,667 रुपये होतं, आता ते वाढून 1.5 लाख रुपये झालेलं आहे. याचा अर्थ असा की गेल्या 21 वर्षात भारतातील लोकांचं सरासरी उत्पन्न 700% देखील वाढल्याचं लक्षात येऊ शकतं. तर मंडळी, ह्या सगळ्या मुद्द्यांवरून आपण एक गोष्ट लक्षात घेऊ शकतो की आली आली ग कमळाबाई, म्हणजे हे एक आपल्याला आजचा मुद्दाच आहे. पण जी महागाई ज्या पद्धतीनं वाढती आहे त्या पद्धतीनं जर का हे असं चालत राहिलं तर एक वेळेस आपल्याला अन्नधान्य खरेदीसाठी देखील प्रचंड संघर्ष करावा लागेल आणि अन्नधान्याचा तुटवडा आणि अन्नधान्य खरेदी करण्यासाठी देखील आपल्याला प्रचंड प्रॉब्लेम्स फेस करावे लागतील. मंडळी, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आवडली असेल तर निश्चितच शेअर जरूर करा. धन्यवाद.